नमस्कार, शुभ सकाळ. मी हरी बोलतोय, समा आयकडून. मला खूप आनंद होत आहे की पुढील दोन अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओ मालिकांची मी सादरीकरण करणार आहे. प्रत्येक पुन्हा 5 मिनिटांपेक्षा कमी वेळेत, एका अत्यंत महत्त्वाच्या आणि निर्णायक विषयावर, ड्रायव्हिंग आणि सुरक्षितपणे वाहन चालवणे किती आवश्यक आहे यावर. सुरक्षा ही केवळ तुमच्यासाठीच नव्हे, तर तुमच्या सहप्रवाशांसाठी आणि इतर लोकांसाठी, तसेच मालमत्तेसाठी देखील अत्यावश्यक आहे, जी धोक्यात येऊ शकते. ही अशी व्हिडिओ मालिका आहे ज्यात आम्ही विविध परिस्थिती दाखवत आहोत आणि तुम्ही चालक किंवा रायडर म्हणून कोणत्या प्रकारे काळजी घेऊ शकता, नियम पाळू शकता आणि एखादी दुर्घटना किंवा आपत्ती टाळू शकता, हे सांगत आहोत. जसं की मी आधी सांगितलं, समा आयच्या वचनाप्रमाणे ही व्हिडिओ मालिका देखील 360 अंश ज्ञान देण्याचा उद्देश ठेवते आणि तुमच्याकडे सुचवण्यासाठी काही विषय असतील तर मला ते विचारात घ्यायला आणि या मालिकेत समाविष्ट करायला नक्कीच आनंद होईल. तर आणखी माहिती आणि व्हिडिओसाठी जोडलेले रहा. तुमचा दिवस छान जावो.
रस्त्याच्या चुकीच्या बाजूने वाहन चालवणे अपघातांना कारणीभूत ठरू शकते. समा आयच्या मालिकेचा एक भाग म्हणून आम्ही तुमच्यासाठी 5 मिनिटांपेक्षा कमी वेळेत एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. यात आपण तीन परिस्थितींची चर्चा करणार आहोत. म्हणून तुमच्या सीट बेल्ट्स लावा आणि ज्ञानाने उजळण्यासाठी तयार व्हा. परिस्थिती 1, खड्ड्यांचा सामना कसा करावा? कल्पना करा, ऑफिसला जाताना तुम्ही खड्डा टाळण्यासाठी गाडी वळवता, पण त्याऐवजी समोरून येणाऱ्या ट्रॅफिकमध्ये घुसता. योग्य वाटू शकते, कारण तुम्ही खड्डा टाळण्यासाठी केलं, तरीसुद्धा चूक न होण्यासाठी तुम्हाला रस्त्याची जाणीव उच्च पातळीची असावी लागते. खूप वेळा आपल्याला आपल्या कृतींचे परिणाम कळत नाही आणि विशेषतः वाहन चालवताना हे फारच धोकादायक ठरू शकते. दररोज बेफिकीर वाहन चालवण्यामुळे असंख्य जीव धोक्यात येतात. समतोल मनाचा व्यक्ती याची जाणीव ठेवेल आणि पुढील गोष्टी केल्या असत्या. सर्वप्रथम, ठरवलेल्या वेगमर्यादेत वाहन चालवा, म्हणजे अशा व्यक्तीने खड्डा पाहिल्यास ब्रेक लावता येईल. दुसरे म्हणजे, जर अशी व्यक्ती वेगमर्यादेत वाहन चालवत असती, तर कदाचित खड्ड्यातून आतबाहेर जातानाचा परिणाम खूपच कमी झाला असता. शिवाय पावसाळ्यात तुम्ही निष्पाप पादचाऱ्यांवर पाण्याचा फवारा उडवणार नाही. आणि तिसरे, पुढे जाऊन अशी व्यक्ती आपले वाहन सुरक्षित ठिकाणी पार्क करेल, इतरांना अडथळा किंवा गर्दी न करता, आणि संबंधित अधिकाऱ्यांना फोन माहिती देईल. अशी व्यक्ती खड्ड्याआधी धोक्याचे चिन्ह ठेवू शकते, ज्यामुळे चालकांना सतर्कता मिळेल.
यामुळे केवळ तुमचीच सुरक्षा होत नाही, तर इतर रस्त्यावरील वापरकर्त्यांचेही संरक्षण होते. नेहमी आपल्या लेनमध्ये राहा आणि ठरवलेल्या दिशेचे पालन करा. जेव्हा तुम्हाला वाहन ओव्हरटेक करायचे असेल, तेव्हा ते सुरक्षित असताना आणि नियमांचे पालन करूनच करा. लक्षात ठेवा, गाडी चालवणे तुमच्यापुरते मर्यादित नाही, ही सामायिक जबाबदारी आहे. त्यामुळे वाहतूक चिन्हे आणि नियमांचे पालन करा. जबाबदार चालक बना, रस्त्याचा आदर करा आणि योग्य पद्धतीने वाहन चालवा. आणि हो, भारतात योग्य पद्धतीने वाहन चालवायचे असेल तर डाव्या बाजूने चालवा आणि नियम व कायद्यांचा आदर करा. दुसरा प्रसंग, एक गजबजलेला ट्रॅफिक चौक. भारतात नेहमीच दिसणारे दृश्य. जसे तुम्ही पाहू शकता, काही ठिकाणी चौकांमध्ये मोठी गोंधळ उडते, विशेषतः जिथे अनेक वाहने नियम तोडून चौकातून जातात. लाल सिग्नल ठेवण्यामागे एक कारण आहे आणि लाल सिग्नल तोडणे केवळ बेकायदेशीर नाही, तर ते जीव धोक्यात घालते. प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो आणि अधीरपणा शोकांतिका घडवू शकतो. संयम हीच खरी गुणवैशिष्ट्य आहे. हिरवा सिग्नल येईपर्यंत थांबा आणि सर्वांच्या सुरक्षिततेची खात्री करा. तिसरा, रात्रीचे चालवणे. आपल्याला जाणवत नाही, पण हेच रस्ते अपघातांचे मुख्य कारण आहे. भारतात रात्रीच्या वेळी अपघातांचे प्रमाण, मृत्यूचे प्रमाण जास्त आहे, कारण सुमारे 30% प्राणघातक रस्ते अपघात रात्री घडतात, जरी वाहतूक कमी असली. याची अनेक कारणे शकतात, जसे कमी दृश्यमानता, चालकाचा थकवा, खराब रस्त्यांची पायाभूत सुविधा. दृष्टी थकवा वाढवण्याचे आणखी एक कारण म्हणजे चालकांना त्यांच्या वाहनातील हाय बीम आणि लो बीम कधी वापरायचे हे माहीत नसणे आणि त्याबद्दल जागरूकता नसणे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या वाहनाच्या जवळ जाता किंवा त्याच्या मागे जाता, शहरी भागात किंवा चांगल्या प्रकाशाच्या रस्त्यांवर चालवता, तेव्हा हाय बीमवरून लो बीमवर स्विच करणे आवश्यक आहे. हाय बीम फक्त अंधाऱ्या, एकाकी रस्त्यांवरच वापरा, जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही आणि वाहतूक
नियमांचे पालन होईल.
याचा विचार करा. समोरून येणाऱ्या वाहनांच्या हाय बीममुळे डोळ्यांना त्रास वाटेल का? सोपा नियम लक्षात ठेवा. समोरून वाहन येत असेल किंवा तुम्ही कोणाच्या मागे चालवत असाल आणि ते 150 मीटरच्या आत असेल, तर लो बीमवर स्विच करा. सामान्य शहाणपण वापरूया. काळजीपूर्वक वाहन चालवा आणि चला आपण मिळून आपले रस्ते अधिक सुरक्षित बनवूया. हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपल्या पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपल्या प्रवासाला समतोल आणि शहाणपणाकडे वळवूया.